आज तुम्ही पाहत आहात एकदम परफेक्ट 10 मिनिटात होणारी 4 टक्स ब्लाऊजची परफेक्ट कटिंग. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. 25 वर्षाचा अनुभव आहे, त्यानुसारच तुम्हाला एकदम सोप्यात सोपं करून तुम्हाला ही कटिंग सांगणार आहे. आणि ब्लाऊज एकदम साधा आहे, मागचा गळा गोल, समोरचा गळा पण गोल आहे, पण आपल्याला बंद गळ्याची कटिंग करणार आहोत याच ब्लाऊजवरून. तर माप कसे घ्यायचे परफेक्टली, जेणेकरून तुम्हाला समजेल. तुमच्याकडे जर साधा ब्लाऊज जर मापाला आला आणि त्यानुसार तुम्हाला बंद गळ्याची जर कटिंग करायची असेल तर तुम्हाला आयडिया येऊन जाईल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर आता आपण हे पाहू शकता, 4 टक्स ब्लाऊज असल्यामुळं आपण हे 2 पदरी घडी करून घेतलेली आहे आणि एकदम म्हणजे सरळमधून कटिंग आहे, आडव्यातून नाही. तर हे आपण उंची घेत आहोत ब्लाऊजची. तर ब्लाऊजची उंची या प्रकारे घ्यायची आहे तुम्हाला. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, आपण ठेवणार आहोत 14 इंच. एकदम परफेक्ट 14 इंच आपण उंची ठेवायची आहे, कारण आलेल्या उंचीमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करावं लागतं. आणि समोरच्या मात्र समोरच्या मागच्यापेक्षा समोरचा 1 इंच आपल्याला उंची वाढून घ्यावी लागती. तर ती का घ्यावी लागती, तर क्रॉसपट्टीमध्ये तुम्हाला डबल म्हणजे खालून वरून जोडावं लागतं, त्यासाठी तुम्हाला 1 इंच उंची समोर ठेवावी लागते जास्त मागच्यापेक्षा. आता आपण छातीचं माप घेऊया. नेहमी पाठीमागून घेतात, तर छाती आपली 18.5 आलेली आहे, म्हणजे 19 आलेली आहे. तर आपण 19च्या अर्ध करायचं तर 9.5 तुमचं येणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजेच तुमचं 10.5 होणार आहे. तर अतिशय अशी ही सोपी सोपी कटिंग आहे आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल की अतिशय सोपी करून सांगितलेली आहे कटिंग. तर आपलं 10.5 इंच हे छातीचं माप आपण तयार केलेलं आहे व्यवस्थित असं. आणि शोल्डर मात्र आपण 7 इंच ठेवलेला आहे. मागचा गळा 3 इंच आहे, बंद गळ्याचं ब्लाऊज आहे, त्यामुळंच आपण 7 इंच शोल्डर ठेवलेला आहे. आणि हे ब्लाऊज 34 साईजचं ब्लाऊज आहे. किती 34 साईजचं ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला शोल्डर ठेवायचा आहे 7 इंच. आता आपण घेणार आहोत समोरच्या ब्लाऊजची गळ्याची उंची, खोली, रुंदी, खोली पाहणार आहोत. तर खोली आहे आपली 6.5 इंच. तर आपल्याला या मोंढ्याचं काही देणं घेणं नाही, पण आपण उगं मोजलेलं आहे किती आहे ते पाहिलं आहे. तर आपण आता हे 6.5 गळा ठेवलेला आहे.
गळा रुंदी आपण 2.5 ठेवलेली आहे. असं हे गोल गळा आपण आखून घ्यायचा आहे आणि मागचा गळा मात्र 3 इंच आहे. या प्रकारे आपल्याला मागचा आणि समोरचा खड्डा काढायचा आहे. तर पाहू शकता असं हे ब्लाऊज आपण कट करून घेतलेलं आहे, 4 टक्स ब्लाऊज. आता हा मागचा 3 इंच गळा असल्यामुळे आपण हे 3 इंच कट केलेला आहे आणि उतार देणार आहोत आपण अर्ध्या इंचाचा. तर ही मागची साईड आपण काढून ठेवायची आहे, फक्त पुढच्या साईडचीच आता आपण कटिंग करत आहोत. आता आपण ही समोरचा जो खड्डा आहे तो आपण एक्स्ट्रा हे कट करून घ्यायचा आहे थोडासा, कारण हे बंद गळ्याचं ब्लाऊज असल्यामुळं शोल्डर आपण वाढून ठेवलेलं आहे आणि वाढून ठेवलेलं शोल्डर हे जास्त असल्यामुळं म्हणजे पसरट होतं आणि तिथं चोळ येतो, त्यासाठी आपण हे अर्धा इंच करून घेतलेलं आहे कटिंग समोर. आता आपण क्रॉसपट्टी ठेवणार आहोत 3.5 आणि 4 इंच, कारण हे आपण डायरेक्ट अस्तरवर कट करत आहोत. तर या प्रकारे अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. किती सोप्यात सोपी मला कटिंग सांगता येईल तेवढी मी सांगितलेली आहे परफेक्टली. आता हे टक्स आपण हे जे पॉईंट टक्स आहेत ते आपण अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर अशी ही मार्किंग आहे परफेक्टली. आता आपण हे एकावर एक टाकायचं आणि ह्याला हे असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे खालचं मार्किंग केलेली वरच्या ब्लाऊजला वरच्या साईडला उमटेल आणि आपलं वेळ वाचणार आहे आणि परफेक्ट आपली ही मार्किंग होणार आहे. तर या प्रकारे तुम्हाला करून घ्यायची आहे मार्किंग.
आता हा मागची साईड आहे, आता आपण मागचा गळा कट करून घेऊया. तर 7 इंच आपण ही गळा कटिंग म्हणजे गळा खोली ठेवणार आहोत आणि गळा रुंदी ठेवणार आहोत 2.5 इंच, कारण आपण मागचा पुढचा दोन्हीही 2.5 इंच रुंदी ठेवलेली आहे. ही अशी रेष आखून घ्यायची आहे परफेक्टली आणि आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला. तर असं हे आपलं गळा तयार झालेला आहे परफेक्ट. आता आपण कट करूया बाही. बाही पण आपण खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहोत. आपण हे 4 पदर आहेत ते फोल्ड करून घेतलेले आहेत. आता बाही आपण बाही लांबी मोजून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 4 इंच ॲड करायचा, 1 इंच ॲड करायचा आहे, सॉरी 1 इंच ॲड करून घ्यायची आहे. बाही लांबी आपली 4.5 आहे, आपण 5.5 ठेवणार आहोत आणि उतार मात्र 3.5चा दिलेला आहे. आता बाही रुंदी तुम्हाला कशी करायची तर जुना ब्लाऊज आपण उलटा करून घ्यायचा आणि या प्रकारे ठेवायचं, म्हणजे माप परफेक्टली समजून जातं तुम्हाला. समोरचा खड्डा कट करायचा आहे. आता आपण ब्लाऊज पीसवरून कट करून घेऊया कपड्यावर. अतिशय सोपी ही 10 मिनिटात होणारी परफेक्टली ही कटिंग आहे आणि तुम्हाला मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावे लागेल म्हणजे तुम्हाला कळेल. अतिशय सोप्यात सोपी करून सांगितलेली ही कटिंग आहे. 25 वर्षाचा अनुभव घेऊन ही कटिंग केलेली आहे एकदम सोप्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला आडवं तिडवं काहीही सांगितलेले नाहीत, माप एकदम परफेक्टली असे हे आपण कटिंग करून घ्यायचे आहे. हा आहे मागचा भाग.
आणि तुमची जेवढी प्रॅक्टिस होईल तेवढी तुमचा हात साफ होईल किंवा कटिंग समजेल, फिटिंग समजेल. आणि फक्त तुम्ही म्हणजे करत राहा, करत राहा, येऊन जातं. रोज रोज प्रॅक्टिस करून रोज रोज वेगवेगळ्या मापाचे ब्लाऊज शिवावे लागतात, म्हणजे परफेक्टली असे हे ब्लाऊज येऊन जातात. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, खरंच मला ब्लाऊज येईल का, इतकी सोपी कटिंग आहे का किंवा इतकं सोपं आहे का शिलाई? तर नक्कीच सोपं आहे, करणाऱ्याला काहीही अवघड नाही, फक्त प्रयत्न करावे लागतात. प्रयत्न केल्यावर मात्र सगळं येतं. तर त्यासाठी तुम्ही रोज रोज म्हणजे कटिंग करत राहा, रोज रोज तुम्ही ब्लाऊज शिवत राहा, म्हणजे तुम्हाला परफेक्टली ही अशा कटिंग येतील. आता आपण बाहीचं माप ठेवूया. या प्रकारे आपल्याला बाही ठेवून द्यायची आहे आणि कटिंग करायची आहे. आहे ना सोपी पद्धत, एकदम परफेक्ट, कारण आपण परफेक्ट हे अस्तरवर कटिंग करून घेतलेले आहे, त्यामुळं एकदम सोप्या पद्धतीने, कारण अस्तरला जॉईंट आहे त्याच्यामुळं आपण ते एक्स्ट्रा ठेवलेला आहे कपडा. तर अशी ही आहे सोप्यात सोपी परफेक्ट 4 टक्स ब्लाऊजची परफेक्ट कटिंग. तर तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची कटिंग हवी असेल तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजचे उंची, छाती, बाही लांबी द्यायची आहे, गळा द्यायचा आहे आणि तुमच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.